नमस्कार, मी करिश्मा, माय Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी. महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त मुळशीत खेळ सौभाग्यवतीचा कार्यक्रम संपन्न. मुळशी उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री पुणे जिल्हा माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त मुळशीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे मुळशी तालुका अध्यक्ष अंकुश मोरे यांनी मुळशी तालुक्यातील महिलांसाठी खेळ सौभाग्यवंतीचा खेळाचे आयोजन केले होते. या खेळात बक्षीस म्हणून प्रथम क्रमांक डबल डोअर फ्रीज, द्वितीय क्रमांक वॉशिंग मशीन, तृतीय क्रमांक टी व्ही, चतुर्थ क्रमांक गॅस शेगडी, पाचवा क्रमांक कुकर आणि प्रत्येक महिलेला भेटवस्तू एक छत्री देण्यात आली. यामध्ये बाराशेपेक्षा अधिक महिलांनी सहभाग नोंदवला होता. कार्यक्रमाचे उद्घाटन पक्षाचे नेते प्रदीपदादा गारटकर यांनी केले, तर दीपप्रज्वलन मुळशी तालुक्यातील महिला आघाडी पदाधिकारी व वेळेत उपस्थित राहिलेल्या महिला यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मुळशी तालुक्यातील नामवंत, कीर्तिवंत, यशवंत मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. Paud police station Anita Rawalekar, national खेळाडू कुमारी मनस्वी मधुकर कांबळे, आंतरराष्ट्रीय खेळाडू कुमारी सानिया पप्पू कंधारे, जलतरणपटू कुमारी गीता महेश मालुसरे, आंतरराष्ट्रीय खेळाडू कुमारी प्रसन्न पप्पू कंधारे यांचा सन्मान भोर विधानसभा मतदारसंघ आमदार शंकर मांडेकर यांच्या हस्ते करण्यात आला. पक्षाचे नेते प्रदीप गारटकर यांनी सांगितले की महिलांनी मागे न राहता आपण ज्या क्षेत्रात आहे त्या ठिकाणी आपले काम प्रामाणिकपणे करीत असताना जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या माध्यमातून यश संपादन केले पाहिजे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे देखील सकाळी सहा वाजता आपल्या कामाला सुरुवात करतात. रुपालीताई चाकणकर यांनी कामात ठेवलेल्या सातत्यामुळे आज जगभर प्रसिद्ध झाले आहेत. आपण देखील दोरीची उडी असू दे नाहीतर व्यवसायाची गाडी असू दे, सातत्य पाहिजे. मला जमणार नाही किंवा येत नाही असे न बोलता काही येत नाही म्हणून सतत केलेच पाहिजे. एक दिवस यश नक्कीच मिळते. प्रयत्न हे एक रत्न आहे आणि ते देवापेक्षाही श्रेष्ठ आहे, कारण प्रयत्न केल्याने देव देखील भेटतो, म्हणून प्रयत्न केले पाहिजेत. यावेळी सुनील चांदेरे, शांताराम इंगवले, मुळशी तालुका अध्यक्ष अंकुश मोरे, कालिदास गोपालघरे, चंद्रकांत भिंगारे, धैर्यशील ढमाले, ॲडव्होकेट संजय उभे, माजी अध्यक्ष सुनील वाडकर, तात्यासाहेब देवकर, नंदूशेठ भोईर, नरेंद्र शेडगे, सुखदेव मांडेकर, लहूशेठ चव्हाण, महिला आघाडी माजी सभापती सारिका शंकर मांडेकर, स्वातीताई हुळावळे, मधुराताई भेलके, अंजली कांबळे, उज्ज्वला पिंगळे, नीता नागरे, चंदा केदारी, उज्ज्वला मारणे, नशीमा तांबोळी, माधुरी धुमाळ आदी कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संदीप पाटील प्रस्तुत सौभाग्यवंती खेळ पैठणीचा कार्यक्रमात विजयी महिला एक सुशीला लक्ष्मण मारणे, दोन अलका खराडे, तीन तेजश्री अजय इंगुळकर, चार साक्षी स्वप्नील पळसकर, पाच अनुराधा श्याम सपकाळ यांना आमदार शंकर मांडेकर आणि उपस्थित पदाधिकारी यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले.
वाढदिवसाच्या निमित्ताने आमचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष अंकुशभाऊ मोरे असतील, आमचे भोर विधानसभाचे आमदार भाऊ असतील शंकरभाऊ मांडेकर, सगळेच.
तर या खेळात बाराशे महिलांपेक्षा अधिक महिलांनी सहभाग घेतला होता. महिलांना आपल्या रोजच्या जीवनात काटकसर करून आपला संसार उभा करतात. नेहमीपेक्षा जीवनात काहीतरी वेगळे असावे म्हणून एक छोटासा प्रयत्न केला आहे, असेही तालुका अध्यक्ष अंकुश मोरे यांनी सांगितले.
आणि आदरणीय ॲडव्होकेट संजय भाऊ उभे, राष्ट्रवादीचे नेते आणि सौभाग्यवती नीताताई नागरे, महिला अध्यक्ष.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन my Marathi twenty four by seven news channel पत्रकार राजेश मारणे यांनी केले, तर आभार प्रदर्शन मुळशी तालुका अध्यक्ष अंकुश मोरे
महिलांसाठी सुंदर असा हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा.
यांनी केले.
बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.